देशात व राज्यात शांतता नांदावी, भाईचारा वाढावा, सर्वत्र पाऊस पडावा, देशात सर्व धर्मीय एकोप्याने राहून देशाची प्रगती व्हावी, अशी प्रार्थना दिनांक एकतीस मार्च रोजी रमजान ईद निमित्त राहुरी शहरातील ईदगाह मैदानावर सर्व मुस्लिम बांधवांच्या वतीने करण्यात आली. दिनांक एकतीस मार्च रोजी सकाळच्या सुमारास रमजान ईद निमित्त राहुरी शहरातील ईदगाह मैदानावर सुमारे दहा हजार मुस्लिम बांधव एकत्र आले. यावेळी मौलाना मुफ्ती मुजम्मिल, मुफ्ती अफजल, मौलाना असलम यांच्या मार्गदर्शनाखाली ईदची नमाज पठण करून संयम, दानधर्म, बंधुत्व, माणुसकी व समंजसाचा संदेश दिला. यावेळी बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, माजी उपनगराध्यक्ष आर आर तनपुरे, सूर्यकांत भुजाडी, वंचित बहुजन आघाडीचे अनिल जाधव, डॉक्टर जालिंदर घिगे, अरुण ठोकळे, पांडुभाऊ उदावंत, ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र वाडेकर, सुधाकर जाधव, पिंटूनाना साळवे, अरुण साळवे, कामगार तलाठी रवींद्र बाचकर आदींनी ईदगाह मैदानावर येऊन मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. जय भीम मित्र मंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे मुस्लिम बांधवांना सरबत वाटप करण्यात आले. यावेळी जय भीम मित्र मंडळाचे किरण साळवे, दीपक साळवे, दादू साळवे, राजू साळवे आदींनी मुस्लिम बांधवांचे स्वागत केले. राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर, टाकळी मिया, मानोरी, सोनगाव, राहुरी फॅक्टरी, देवळाली प्रवरा, वळण, वांबोरी आदी ठिकाणी ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. राहुरी येथील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली ईदगाह मैदान शहरात महत्त्वाच्या ठिकाणी तसेच तालुक्यात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी अनेक हिंदू बांधवांनी मुस्लिम बांधवांना गळा भेट देऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या. Vision PLUS NEWSसाठी मिनाज पटेकर, राहुरी.